दूध व्यवसायातील भविष्य हे वासराच्या सुरुवातीच्या तीन महिन्यात होणाऱ्या वाढीवर अवलंबून असतं. वासराची वजनवाढ वासराच्या आरोग्यावर, उत्पादकतेवर आणि एकूणच भविष्यावर दूरवर परिणाम करणारी ठरते. वासराचं योग्य प्रकारे वजन वाढवण्यासाठी वासराचं व्यवस्थापन कसं करावं याविषयीची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. सध्याच्या काळात कृत्रिम रेतन, सेक्स सिमेन, एम्ब्रियो ट्रान्सफरच्या माध्यमातून जास्तीत जास्त दूध देण्याची क्षमता असणाऱ्या कालवडी जन्माला येतात. पण अशा उच्च जातीवंत कालवडीचं योग्य नियोजन आपल्या गोठ्यात करून त्यांची क्षमता राखणं हे गरजेचं आहे. अशा वासराची नीट काळजी घेतली नाही तर वासरांचं वजन वाढत नाही. अशी वासरं वेळेत माजावर येऊन गाभण न राहिल्यास आपल्या गोठ्याचं अर्थकारण हे बिघडू शकतं. वजनवाढ होण्यासाठी वासराचं वजन पहिल्या तीन महिन्यात पंच्याऐंशी ते नव्वद किलो इतकं वाढलं तरच नंतर वासराची चांगली आणि अपेक्षित वजन वाढ होते. वासरांच्या वाढीसाठी आणि विकासासाठी पहिल्या तीन महिन्यात त्याचं चांगलं पोषण होणं आवश्यक आहे. त्यासाठी अँटीबॉडीज आणि महत्त्वाच्या पोषक तत्वांनी समृद्ध असलेला पहिला चीक किमान दीड ते दोन लिटर वासरू जन्मल्यानंतर तासाच्या आत लगेच देणं महत्त्वाचं आहे. चीक दिल्यानंतर वासराला संपूर्ण दुधाचा आहार द्यावा, जेणेकरून वासराच्या शरीराची गरज पूर्ण होऊ शकेल. जर सुरुवातीच्या दिवसातील वासरांच्या पोषणाची काळजी घेतली तर वासरांच्या वाढीचा दर सुधारतो. याशिवाय वासराची प्रतिकारशक्ती वाढते आणि एकंदर वासराचं आरोग्य सुधारतं. वासरांना दिलेला एकूण आहार वासरांच्या वजन वाढीत रूपांतर होण्याचा दर पहिल्या एक ते दहा आठवड्यात प्रति शंभर ग्रॅम आहाराच्या साठ ग्रॅम असतो. त्यानंतर हा वजनवाढीचा दर प्रति आठवडा कमी होत जाऊन त्याचं प्रमाण तेरा महिन्यांनंतर प्रति शंभर ग्रॅम आहार नऊ ग्रॅम वजन इतकं कमी होतं. त्यामुळं वासराचं पहिल्या तीन महिन्यातील आहार नियोजन महत्त्वाचं आहे. वासराचं वयानुसार आणि वजनानुसार वर्गीकरण करून त्यांना योग्य आहार दिल्यासही वजन वाढतं. गोठ्यातील शेण आणि मलमूत्रामुळं गोठ्यात माशांचा वावर वाढतो, त्यामुळं गोठ्यात विविध आजार पसरतात. माशांमुळं वासरांमध्ये तणाव वाढतो, आहार कमी होतो आणि रोगाचा प्रसार होतो. त्यामुळं पहिल्या तीन महिन्यात गोठ्यात कीटक सापळे लावणे आणि कीटकनाशकाचा वापर करणं यासारखे उपाय करावेत. वासराला जन्माच्या एकवीस दिवसानंतर गवत, गव्हाचा पेंढा, दुधाबरोबर गोळी पेंड दिल्यास वासराच्या पोटातील रुमेनच्या विकासास प्रोत्साहन मिळतं आणि त्यामुळं वासराचं दूध सुटण्यासाठी मदत होते. दूध सोडल्यानंतर वासरं लवकर खाद्य खाऊ लागतात. वासराचं दूध बंद करेपर्यंत म्हणजेच नव्वद दिवसात जास्तीत जास्त वजन वाढलं तर वासराची उत्पादकताही वाढते आणि आरोग्यसुद्धा सुधारतं. पहिल्या तीन महिन्यात जर वासराचं योग्य प्रकारे वजन वाढलं तर वासराची दूध उत्पादन क्षमता वाढते, वासरू कमी आजारी पडतं आणि वासराची भविष्यात पुनरुत्पादन किंवा गाभण राहण्याची क्षमता सुद्धा वाढते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Agrowonला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.